ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 40,000 रुपयांची लाच स्वीकारताना पनवेल तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक किरण गोरे यांना नवी मुंबई लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडले. तक्रारदार हे गिरवले येथील असून त्यांच्या भोगवटा 2 जमिनीचे भोगवटा 1 करून त्याचा आदेश देण्यासाठी गोरे यांनी जयदास गायकर यांच्याकडून 40 हजारांची मागणी केली. याबाबत गिरवले येथील गायकर यांनी नवी मुंबई लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली. त्यांनी 14 मार्च रोजी पनवेल तहसील कार्यालयात सापळा रचला. यावेळी सायंकाळच्या सुमारास तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक किरण गोरे यांना 40 हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईमुळे तहसील कार्यालयातील भ्रष्टाचार चव्हाट्यावर आला आहे. नवी मुंबई लाचलुचपत विभागाने आज तहसील कार्यालयातील कारकुनाला 40 हजारांची लाच घेताना पकडलं आहे. तुम्ही दिलेल्या तक्रारीवरून ही कारवाई झाली, याबद्दल आपण काय सांगाल?
मी 3 जानेवारीला अर्ज केलेला. आपण वडिलांची जमीन आहे, वडिलांच्या जमिनीसाठी आपण भोगवटदार 2 म्हणजे 32 गची जमीन आपण त्याला कन्सिडर करतो. 32 गची जमीन एक भोगवटा 2चा आपल्याला एक वर्ग करायचा होता. त्यासाठी मी 3 जानेवारीला अर्ज केलेला. अर्ज करून जवळजवळ 2.25 महिने झाले, पण अद्याप त्याचा रिझल्ट आला नव्हता. तर मी त्या अनुषंगाने लाचपूत म्हणजे नवीन अँटी करप्शन ब्युरो नवी मुंबई यांचा संपर्क साधला. त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये इन बिटवीन काय झालं की माझा क्लासमेट गणेश म्हणून आहे, त्यांच्या थ्रू मी अँटी करप्शन ब्युरो नवी मुंबई यांच्यामार्फत संपर्क केला. साधारणतः मी 4 मार्च 2024ला मी तिथे मी नोंद केली याची, जे मी आता जे पण काय केलं आहे त्याची नवी मुंबई अँटी करप्शन ब्युरोमध्ये. त्यानंतर मी त्या 3 3 आम्ही ट्रॅक रचलं होतं त्याच्यामध्ये, पण ते त्यासाठी रेकॉर्डिंग चालू होतं. पण आत्ताचा जो ट्रॅप होता तो यासाठी होता. तो अण्णा गोरे अण्णा आहेत, एक सहाय्यक अधिकारी म्हणून आहेत किंवा सहाय्यक कारकून आपण त्याला म्हणूया, सहाय्यक कारकून म्हणून तिथे काम करत आहेत. त्यांनी माझ्याकडून 40,000चे लाच घेताना, म्हणजे आपली जमीन 44, सर्वे नंबर 44चा क्षेत्र साधारणतः 34 गुंठ क्षेत्र होतं आपला, तर त्याचं मला एकरीप्रमाणे या हिशोबाने त्यांनी 40,000 रुपये मागणी केली. ठीक आहे, ती मागणी करता आम्ही केलेल्या प्लॅनिंगनुसार किंवा योजनेनुसार ती आम्ही anti corruption bureau mister Sanjay Patil साहेब यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, संपर्क साधला. त्यानंतर मग हा सापळा एक 1.5 तासापूर्वी रचला गेला. त्यानंतर जसं त्यांनी डिमांड केलं 40,000, मी त्याच्यावर पूर्तता म्हणून एक तास त्यांच्याकडे वेळ मागितला. एक तासानंतर जसं आम्ही त्यांना पैसेचं देणं केलं, पैशाचे देणं केलं. पैसे देणं केल्यानंतर बाकी आम्ही ज्या ज्या म्हणण्याप्रमाणे ट्रॅक जो होता, सापळा जो रचला होता, ते ACP, त्यानंतर त्यांचे सहाय्यक वगैरे सगळे आजूबाजूलाच होते. त्यानंतर जसे पैसे दिले त्याप्रमाणे लगेच त्यांना पकडण्यात आलं.
जरी गोरेंना पकडण्यात आला असेल, एक कारकून आहेत ते, तरी पण ह्याच्यामध्ये अनेक आणि वरिष्ठ ज्यांचे अधिकारी आहेत, नायब तहसीलदार आणि इतरांची नावं घेतलेली आहेत.
हो, निश्चित आहेत, आहेत. अण्णा गोऱ्यांच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये आणखीन दुसरे दोन सामील आहेत. तसं त्यांना अनेकदा विनंती केली यासाठी, म्हणजे अक्षरशः लिटरली पाया पडायचा राहिला होता, तेवढं फक्त बाकी होतं, नाहीतर सगळं करून बसलो मी. त्यांची त्रुटी जी त्रुटी होती त्याच्यामध्ये ॲक्च्युली दोन सर्वे नंबर होतं, एका सर्वे नंबरमध्ये त्रुटी आली, तर ती त्रुटी पूर्ण करण्यासाठी मी अप्पर तहसीलदारचा पण कॉन्टॅक्ट केला, कारण त्या because upper तहसीलदारचं जे एक मला एक पाठपुरावा घ्यायचा होता की ज्याच्यामध्ये नोंद झाली नव्हती, ती नोंद मला दाखवायची होती, एवढंच बाकी होतं. तर त्या साधारण त्याच्यामध्ये 10 दिवस आमचे असेच गेले. अप्पर तहसीलदारच्या नोटीस, सॉरी, जो आपण दाखला म्हणूया त्याला, दाखला आणण्यासाठी, 32 मचा दाखला आणण्यासाठी, तो आणल्यानंतर पण माझ्या गोष्टींची या माझ्या अर्जाची पूर्तता होऊ शकली नाही. हे दाखवून सुद्धा, हा माझ्या हातातच आहे, तर हातात ते दाखवून सुद्धा त्या अर्जाची पूर्तता झाली नाही. मग जसं साहेबांनी डिमांड केलं, गोरे अण्णांनी डिमांड केलं, 40 लाख रुपये, 40,000 रुपये आण आणि मग तुझं काम जे ऑर्डरचं काम आहे, तुझा सर्वे नंबर 1 होईल, एक बाकी राहील.
जे प्रत्यक्षात सरकारी फी किती आहे त्या कामासाठी?
एक रुपया पण नाही आहे, एक रुपया पण सरकारी किंवा शासकीय फी नाही आहे. त्याच्यामध्ये जे पण आपण अर्जासाठी पैसे भरू, जे काय स्टॅम्प पेपरसाठी 100चा स्टॅम्प पेपर असेल किंवा 500चा स्टॅम्प पेपर असेल, तेवढ्यासाठी फक्त 500 रुपये आणि 100 रुपये खर्च येतो. आणि राहिली गोष्ट झेरॉक्सची, तर झेरॉक्सचा 10-5 रुपये तेवढा, म्हणजे एक रुपया पण खर्च नाही आहे शासकीय.